कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भविष्योत्तर पुराणामध्ये सांगितलं आहे की वीस करोड एकादशी केल्याचं पुण्य हे एका कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासामुळे मिळते. त्यामुळे आवर्जून कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा. वर्षामध्ये चार सिद्धरात्री येतात, चार महारात्री येतात. एक म्हणजे होळीची, दुसरी म्हणजे महाशिवरात्रीची, तिसरी म्हणजे जन्माष्टमीची आणि चौथी म्हणजे लक्ष्मीपूजनाची. तर या दिवशी आवर्जून जागरण करावे, मंत्र उपासना करावी. तुम्ही तुम्ही जर का गुरुमंत्र घेतला असेल तर त्याचा देखील तुम्ही जप करू शकता. भगवान श्री हरी विष्णू यांची शक्य तेवढी सेवा उपासना करावी. कॅलेंडरवरती यावर्षी पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आलेला आहे. तर खूप जणांना हा प्रश्न पडला आहे की पंधरा तारखेला जन्माष्टमीचा उपवास पकडायचा की सोळा तारखेला पकडायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावरती भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आहे आणि ज्यावेळेस आपल्याला रोहिणी नक्षत्र असते, अष्टमी तिथी असते, त्यावेळेसच भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म हा साजरा करायचा आहे. तर यावर्षी अष्टमी तिथीची सुरुवात ही पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी होणार आहे आणि सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी अष्टमी तिथी समाप्ती होणार आहे. रोहिणी नक्षत्र हे सतरा ऑगस्टला सकाळी चार वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. अठरा ऑगस्टला तीन वाजून सतरा मिनिटांनी रोहिणी नक्षत्राची समाप्ती होणार आहे. तर ज्यावेळी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र हे एकावेळी येत नाही त्यावेळी आपण कृष्ण जन्माष्टमी हा उदय तिथीनुसार करत असतो. म्हणजे सोळा ऑगस्टला आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि सोळा ऑगस्टलाच कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. सोळा ऑगस्टला उपवास का करायचा? पंधरा ऑगस्टला सप्तमी आणि अष्टमी सोबत आहे आणि सोळा ऑगस्टला अष्टमी आणि नवमी सोबत आहे. त्यासोबतच रोहिणी नक्षत्र देखील आहे आणि जेव्हा रोहिणी नक्षत्र आणि अष्टमी तिथी ही वेगवेगळी येते त्यावेळेस आपण उदय तिथीनुसार उपवास करत असतो. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला सोळा ऑगस्टलाच करायचा आहे आणि त्याच वेळेस सोळा ऑगस्टला मध्यरात्री आपल्याला कृष्ण जन्मोत्सव हा साजरा करायचा आहे. सप्तमी विद्या अष्टमी असेल म्हणजे थोडी सप्तमी आहे आणि अष्टमीला देखील सुरुवात आली झाली आहे, या काळामध्ये उपवास करू नये. जेव्हा अष्टमी असेल थोडी आणि त्यानंतर नवमीला सुरुवात झाली त्या तिथीवरती उपवास केला जातो. त्यामुळे देखील आपल्याला सोळा ऑगस्टलाच कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा करायचा आहे. असं असलं तरी सुद्धा ज्यांना पंधरा ऑगस्टला उपवास करायचा आहे त्यांनी पंधरा ऑगस्टला उपवास करावा आणि संध्याकाळी मग पंधरा ऑगस्टला रात्री दहा अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथीला सुरुवात होणार आहे. त्यावेळी तुम्ही कृष्ण जन्मोत्सव साजरा करा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी किंवा बारा वाजेपासून तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करा आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकता. यावेळेस दोन पंधरा आणि सोळा ऑगस्टला दोन तिथी आल्यामुळे कन्फ्युजन निर्माण झाला आहे. तर तुम्हाला जे पटेल किंवा तुमच्या घरामध्ये जी पद्धत असेल त्या पद्धतीने मग तुम्ही करू शकता. आता सगळ्यांचं कन्फ्युजन दूर झालं असेल की आता बघूया की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे आपल्याला कुठल्या कुठल्या पुण्यफळाची प्राप्ती होते. भविष्योत्तर पुराणामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी नारदांना सांगितलं आहे की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे बालपण, तरुणपण आणि वृद्धावस्था या काळामध्ये आपल्याकडून जे काही पाप झालेलं असते, म्हणजे सात जन्माचं जे काही आपलं पाप झालेलं असते या अवस्थेमधलं ते एका कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासामुळे दूर होते. आणि त्यासोबतच उपवास पकडला आणि त्यासोबत जागरण केलं, भगवान श्रीकृष्ण यांचं नामस्मरण केलं तर शंभर जन्माचे पाप नष्ट होतात, असं साक्षात भगवान नारायण हे नारदांना सांगतात भविष्योत्तर पुराणामध्ये. त्यामुळे आपण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा, त्यासोबतच जागरण देखील करावं. तर यावेळेस त्रेचाळीस मिनिटाचा शुभ मुहूर्त आहे, तर तो मुहूर्त देखील मी तुम्हाला सांगते की तर बारा वाजून वीस मिनिटांपासून तर एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा यावेळेसचा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही कृष्ण जन्मोत्सव साजरा करा. त्यासोबतच सोबतच तुम्ही या अगोदर ज्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत त्या करू शकता किंवा तुम्ही किंवा कृष्ण जन्मोत्सव साजरा झाल्याच्या नंतर देखील तुम्ही ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही करू शकता. जे पंधरा ऑगस्टला उपवास करणार आहेत त्यांनी सोळा ऑगस्टला उपवास सोडावा आणि जे सोळा ऑगस्टला उपवास पकडणार आहेत त्यांनी सतरा ऑगस्टला उपवास सोडावा. पद्धती वेगवेगळी असते, त्यामुळे तुम्हाला जसं पटेल त्या पद्धतीने तुम्ही उपवास करा आणि उपवास सोडा. पंधरा ऑगस्टला जर तुम्ही उपवास पकडणार असाल तर मग तुम्ही सोळा ऑगस्टला म्हणजेच अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी सुरुवात होणार आहे, म्हणजे आपल्याला बारा वाजल्याच्या नंतर जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर सोळा ऑगस्टच्या म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रात्री जेव्हा सोळा ऑगस्टची सुरुवात होते त्यावेळेस तुम्ही जन्मोत्सव साजरा करा आणि जे सोळा ऑगस्टला उपवास पकडणार आहेत त्यांनी मग सोळा ऑगस्टच्या रात्री तुम्ही कृष्ण जन्मोत्सव हा साजरा करू शकता आणि मग त्यांनी सतरा ऑगस्टला उपवास सोडायचा आहे. कन्फ्यूज होऊ नका, तुम्हाला जे पटते त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. यावेळेस दोन तिथी आलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने जन्मोत्सव हा साजरा देखील केला जाणार आहे. म्हणजे या दोन दिवसामध्ये तर तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने मग तुम्ही तुमचा जन्मोत्सव हा कृष्ण जन्मोत्सव हा साजरा करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही उपवास देखील पकडू शकता. मथुरेमध्ये आणि वृंदावनमध्ये सोळा ऑगस्टला कृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने देखील करू शकता किंवा मग पंधरा ऑगस्टला देखील तुम्ही जन्मोत्सव साजरा करू शकता, उपवास पकडू शकता. जो उपवास आहे हा एकादशीच्या व्रतासारखाच करायचा असतो. जसं आपण एकादशीचं व्रत करतो, दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडतो, त्याचप्रमाणे जन्माष्टमीचा उपवास देखील आपल्याला दुसऱ्याच दिवशी सोडायचा असतो. आता खूप ठिकाणी कृष्ण जन्मोत्सव साजरा केल्याच्या नंतर उपवास हा सोडून घेतात, परंतु तसा आपल्याला उपवास सोडायचा नाही. हा जो उपवास आहे हा एकादशीचा सारखाच दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्याच्या नंतरच उपवास सोडायचा असतो. त्यामागचं मी तुम्हाला कारण सांगते की रात्री का सोडायचं नाही, तर आपण जे व्रत करतो, उपवास करतो, जागरण करतो त्याची संपूर्ण फलप्राप्ती आपल्याला होत नाही रात्री आपण उपवास सोडल्यामुळे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्याच्या नंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये रात्री हा उपवास सोडतात, परंतु आता ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्यानुसार सगळेजण करतात, परंतु तुमच्याकडून जर का शक्य असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्याच्या नंतरच तुम्ही उपवास हा सोडावा. कृष्ण जन्माष्टमीचा एकादशीसारखाच उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा. आता उपवासामध्ये तुम्ही मध्ये तुम्ही फलहार घेऊ शकता किंवा खूप जण उपवासाचे पदार्थ खाऊन देखील उपवास हा करतात, परंतु कृष्ण जन्माष्टमीचं व्रत हे असं करा की शक्य तेवढं तुम्ही उपवासी राहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्याकडून जेवढं शक्य असेल तेवढं कमीत कमी तुम्ही उपवासाचे पदार्थ खा किंवा फळं खा. जास्तीत जास्त उपवास करण्याचा प्रयत्न करा, कारण की वीस करोड एकादशी जर का तुम्हाला पुण्यफळ हवं असेल तर मग तुम्हाला थोडं त्यामुळे आपण थोडंसं उपवाशी राहण्याचा प्रयत्न करायचा आणि मनोभावे कृष्ण जन्माष्टमीचं व्रत करायचं, कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करायचा. तसं तर आपण एकादशीही करतच असतो, परंतु तरी देखील कृष्ण जन्माष्टमीचा जे उपवास करतात, म्हणजे मी सगळ्या एकादशी करते, वर्षभरातल्या चोवीस एकादशी, तरीसुद्धा मी जन्माष्टमीचा उपवास करते. तर आपण कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासोबतच जे कोणी एकादशीचा उपवास करत नसेल त्यांनी आवर्जून कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास केल्यामुळे आपल्याला वीस करोड एकादशीचं पुण्य हे प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही जर का एकादशीचं व्रत करत नसाल तर तुम्ही आवर्जून कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा. म्हणजे अनेक जण असे आहेत की जे एकादशीचं व्रत करत नाही परंतु कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतात, तो यासाठीच की संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणजे वीस करोड एकादशी केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे जन्माष्टमीचा उपवास हा करावा. जन्माष्टमीच्या रात्री जागरण करण्याचा देखील प्रयत्न करावा की आपल्याकडून जागरण झालं पाहिजे, भगवान श्रीकृष्ण यांची आपल्याकडून पूजा झाली पाहिजे, अभिषेक करावा. गुरु मंत्र जर तुम्ही घेतला असेल त्या गुरुमंत्राचा तुम्ही आवर्जून जप करा. त्यासोबतच कृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करा, दुधाने, पंचामृताने, दह्याने अभिषेक करा. कृष्ण जन्मोत्सव साजरा करा, पाळणा म्हणा, आरती करा, नैवेद्य दाखवा. या या सगळ्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल की आरती काय म्हणायची आहे, आरती कुठली म्हणायची आहे, पाळणा कुठला म्हणायचा आहे, नैवेद्य काय काय दाखवायचे आहे, याबद्दलचा देखील व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. परंतु आपल्या शक्य तेवढ्या आपण सेवा उपासना कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करावा, कारण की मी अगोदर तुम्हाला सांगितलं की या सिद्धरात्री आहेत, वर्षामध्ये ज्या चार महारात्री येतात, सिद्धरात्री येतात, त्या पैकी ही एक जन्माष्टमी आहे. आणि आपल्याकडून शक्य तेवढं जागरणाचा प्रयत्न करावा, मंत्रजप करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करू शकता. क्लीम हा कृष्णांचा बीजमंत्र आहे, त्यामुळे क्लीम कृष्णाय नमः तुम्ही शक्य तेवढं या मंत्राचा जप करा, बीज मंत्राचा जप करा. क्लीम या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला संपूर्ण सुख समाधान प्राप्त होते, ऐश्वर्य प्राप्त होते, जीवनामध्ये समाधान येते, आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते. त्यामुळे क्लीम कृष्णाय नमः या तुम्ही मंत्राचा जप करा. जागरण तुम्ही आवर्जून करा. जागरण करताना तुम्ही नामजप करा, क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुम्ही जर का गुरुमंत्र घेतला असेल तर तुम्ही आवर्जून गुरुमंत्राचा जप करा. त्यासोबतच कृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करा, पंचामृताने, पाण्याने, दुधाने, दह्याने तुम्ही अभिषेक करा कृष्णमूर्तीला. त्यानंतर कृष्णाच्या मूर्तीला छान सजवून तुम्ही जन्मोत्सव साजरा करा, पाळणा म्हणा, आरती करा, कृष्णांना नैवेद्य दाखवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन, धन्यवाद.